माझी बॅकग्राऊंड बदलू का?
सर, आपण लाईव्ह आहोत. नमस्कार, या विशेष लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझ्याबरोबर आहेत विंचेस्टर शहराचे महापौर सुधाकर अचवल सर. सर, स्वागत आहे आपलं या लाईव्ह मध्ये.
नमस्कार, नमस्कार सुनील. I am honoured to be invited for this talk. Thank you.
आम्हाला सुद्धा अभिमान आहे सर, एक मराठी व्यक्ती त्या ठिकाणी इंग्लंडच्या राजकारणामध्ये जाऊन झेंडा रोवतो आणि अशा पद्धतीने एका शहराचं महापौर होतं आणि एका शहराचं महापौर पद असणं ही किती मोठी गोष्ट आहे हे आपल्याला माहितीच आहे. तर सर, मी सुरुवातच अशी करेन की तुमच्या बॅकग्राऊंड बद्दल सांगाल, कारण की मराठी व्यक्ती तिथे जातो, कधीपासून तुम्ही तिथे राहताय आणि कशा पद्धतीने तुम्ही हे महापौर पद हे मिळवलं आहे?
पहिली गोष्ट म्हणजे हे विंचेस्टरचं महापौर पद खूप जुनं आहे. साधारणपणे 1199 साली पहिला महापौर विंचेस्टरचा आला. म्हणजे मी बघितलं तर 826वा मी महापौर आहे या शहराचा. म्हणजे खूप मोठी हिस्टरी आहे या शहराला. माझ्याबद्दल सांगायचं तर मी एक छोटा माणूस आहे खरं सांगायचं तर. मी नाशिकचा. नाशिकला मी पेठे हायस्कूलमध्ये मी SSC केली. त्यानंतर HPD कॉलेजमध्ये 2 वर्ष होतो. त्यावेळी प्री डिग्री आणि इंटर सायन्स असे 2 कोर्स 2 वर्ष असायची. आता ते नाहीये, आपली सिस्टीम बदलली आहे. पण त्या 2 वर्षानंतर मी UDCTला मुंबईला ऍडमिशन घेतली इंजिनिअरिंगला, केमिकल इंजिनिअरिंगचं. तर तिथे 4 वर्ष होतो. तिथे ती इन्स्टिट्यूट UDCT खूप फेमस आहे, सगळ्या जगात फेमस आहे. अजूनही त्या युनिव्हर्सिटीचा खूप मान आहे. तिथले तुम्ही कुठल्याही शहरात जा जगभर, तिथे एक तरी UDCTचा माणूस सापडेल तुम्हाला, अशी त्याची ख्याती आहे. तर तिथे मी 4 वर्ष अभ्यास केल्यानंतर मला इथे सॉल्फोर्डमध्ये स्कॉलरशिप मिळाली किंवा सायन्स रिसर्च काउन्सिलची ग्रँट मिळाली. त्यामुळे मी इथे येऊ शकलो. अर्थात त्याच्यात UDCTच्या आमच्या सरांचा MM Sharma त्यांचा खूप हातभार होता. अर्थात माझे आई वडील, माझे भाऊ, माझी बहिणी या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळेच होऊ शकलं. तर मी एक 77 आपले 74 साली मी इंग्लंडला आलो PhD करण्यासाठी. तिथे सॉल्फोर्डमध्ये 3 वर्ष PhD केली आणि त्यानंतर आणखी 3 वर्ष मी युनिव्हर्सिटी ऑफ न्यूकासलमध्ये रिसर्च असिस्टंट मध्ये होतो. तिथेच मला माझी बायको मिळाली. मी तिथे माझ्या बायकोचं नाव विवियन, ती न्यूकासलची आहे. So we have now been married for what, 45 plus years, 45 years nearly. So I had a happy marriage, having a happy marriage, of course.
आता ते मधली आता सांगायचे विचार करत नाही मी. मध्ये बरंच आम्ही फिरलो, सगळ्या जगभर काम केलं. पण शेवटी 1997 साली परत आम्ही इंग्लंडमध्ये परत आलो. मला वाटतं 1980 मधून जे इंग्लंड सोडलं, त्याच्यानंतर बराच फिरलो आम्ही. सौदी अरेबियामध्ये होतो, काही वर्ष भारतामध्ये होतो. नंतर मग 1997 मध्ये परत इथे आलो. तेव्हा मी विंचेस्टर, आम्ही इथे विंचेस्टरच्या एक शहर आहे व्हायटी म्हणून, तिथे आम्ही राहतो. तर आता काम म्हणजे खरं मी केमिकल इंजिनियर आहे प्रोफेशन. सो माझं काम म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट, प्रोसेस इंजिनिअरिंग हे काम. So that allowed me to travel all over the countries, all over the world, in fact, right from South America, Europe, Far East, Middle East, भारतामध्ये होतोच, परत ऑस्ट्रेलिया, सिंगापूर सगळं. त्यामुळे एक महत्वाचं कळलं की मला एक एक्सपिरियन्स आहे की तुम्ही कुठलीही भाषा बोला, तुमचा कुठलाही रंग असू द्या स्किनचा, तुम्ही कुठलाही रिलिजन असू द्या, प्रत्येकाच्या अँझायटीज आणि ॲस्पिरेशन्स त्याच असतात. तुम्हाला वाटतं की तुमच्या फॅमिलीला चांगलं सुधारावं, तुमच्या आसपास जे वातावरण आहे त्याला चांगलं सुधारावं, चांगली त्याला हेल्प करावी, कुठेही असता तुम्ही, हे महत्वाचं आहे. सगळ्यांना हे वाटतंच वाटतं. I am sure Sunil, तुला देखील तसं वाटतं. We want to do something good for the community, and that's where I started. My wife was the first one who inspired me. In fact, she has become a counselor for the last, what, 16 plus years. So she has been doing this for a long time. And having a full-time job and doing social work is not easy. I was helping out, but since 2016, I retired, and I thought I will do wholeheartedly get into the community. So ते आपण जे स्वयंसेवक म्हणतो, त्या व्हॉलंटियर, ते काम मी बरंच केलं इथे. तिथे लोकांना मदत केली. इथे फिशरमन्स मिशन नावाची एक संस्था आहे, ते व्हॉलंटियर्स आहेत सगळे. ते म्हणजे हे इंग्लंड म्हणजे तुम्ही बघितलं तर बेट आहे खरं, त्यामुळे त्या बेटाच्या आसपास समुद्रकिनारा खूप आहे. जे फिशरमन्स फोक असतात त्यांना मदत करणं, कारण हे साधारणपणे सगळेच काही शिकलेले नसतात. तर त्यांना ते जेव्हा यंग असतात तेव्हा फिशिंग वगैरे करतात, पण जेव्हा म्हातारे होऊन जातात तेव्हा त्यांना सपोर्ट करणारा कोणीच नसतं. गव्हर्नमेंट करतं थोडं, पण ही जे Fishermen's Mission, we support them. So I was helping out there. नंतर इथे एक कम्युनिकेअर नावाची एक संस्था आहे की जे लोकांना जे जे ते काय म्हणतात त्याला, डिसेबल लोक म्हणा किंवा ज्यांना जमत नाही अशा लोकांना हॉस्पिटलमध्ये नेणं किंवा सर्जरीमध्ये नेणं, त्यांना परत आणणं, त्यांच्या घरी जाऊन त्यांना मदत करणं, हे सगळं ही सगळी कामं ही मी करत होतो. So that helped me to get in touch with people, talk to people, understand their requirements, and I was elected as well for as a councillor for the my ward. आपल्याकडे जसे वॉर्ड असतात ना शहरामध्ये, तसे इथे पण असतात. So I got elected over there, and then that was an opportunity to do little more work for the city, for the ward, and for the district. आपल्याकडे जिल्हा परिषद असते, इथे हे विंचेस्टर डिस्ट्रिक्ट आहे, तसंच जिल्हा परिषदच आहे. So I am a member of that. आणि आमचे साधारणपणे ह्या 45 मेंबर आहेत ते सगळे. त्यातले दोन पार्टीज आहेत, दोन तीन पार्ट्याज असतात. मी माझ्या पार्टीचं नाव आहे लिब डेम, ती मेजॉरिटीमध्ये आहे. So when last year, when there was a choice of being selected for the deputy mayor, I put my name forward. म्हटलं मला इच्छा आहे करण्याची. So I got nominated by the party, and then the 45 people members voted for their member, their candidate, me and others, and I got voted in as a deputy mayor. So last year I was a deputy mayor. This year I was sworn in as a mayor in last May, 14th of May. So I was lucky. I was very proud to be Indian, to be a member, to be a mayor. And it's really a very, how do you call, a honorary position and a fantastic position to be in, to be a mayor of the city and the district. Yeah. So briefly, that's the background of mine.
Sir, तुम्ही सांगितलं
सगळंच मला मराठीत बोलायला हवं होतं, सगळं मराठीत बोललो नाही माझी.
नाही,
<laughs> Sorry about that.
नाही सर, पण आता तुम्ही सांगितलं ऐतिहासिक महापौर पद आहे, पण डिफरन्स कसा आपण करू शकतो की इकडच्या महापौराची कामं किंवा तिकडच्या महापौराची कामं यामध्ये कसं डिफरन्शिएट करू शकतो?
दोन एक महत्वाचा फरक असा आहे की इथला जो महापौर आहे, मी जो आहे, माझ्याकडे फायनान्शियल पॉवर काही नाही. आता मुंबईचा महापौर म्हणा किंवा नाशिकचा महापौर म्हणा, त्यांच्याकडे फायनान्शियल पॉवर असते. They can decide what projects to run, where the money should be invested. So that power doesn't exist with me, with the Winchester mayor. What Winchester mayor काय करतो किंवा त्याची ड्युटीज काय असतात, तर to go and visit various charitable organizations, pat them on the back आणि सेलिब्रेट their achievement. आता मी काल एका स्काउटिंग ऑर्गनायझेशन मध्ये होतो.
ही लोक, आपल्याकडे पण स्काउट आहे, तुम्हाला माहिती असेल. तर हे स्काउटिंग म्हणजे काय, you are training the young people, young mind, making sure they understand working together, team work, discipline, commitment. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लहानपणी जर शिकवल्या तर मोठे झाल्यानंतर हीच रिस्पॉन्सिबल लोक होतात. आपल्याकडे पण ते बघतोस तू की हे जे स्काउटमध्ये जातात किंवा जे त्यांना जे शिकवलं जातं, ही जी मुलं आहेत पुढे जेव्हा तरुण होऊन रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणतात, it makes a change. आपल्या we become proud citizen of our country, whether Indian, whether British, whether American or whether Chinese, anywhere. You want to be responsible citizens of your country, and scouting organization does that. So you go there and pat on the back saying that very good job you done. आणि नंतर दुसरं महत्वाचं काम आहे की मी चेअरमन आहे, chairman of the council. So when the meetings take place, भारतामध्ये पण नाशिकमध्ये पण जेव्हा मीटिंग होतात तेव्हा कोणतरी चेअर असतो आणि he decides how he organizes the meeting and all that. So I'm chairing the meetings, and those meetings are very important. They decide what is good for the city, what is good for the district, what needs to be done for the community. So I chair those meetings. So that's one of the responsible thing, important things a mayor does through the year.
पण सर, मग हे जे शहर आहे, या शहराचा तिथल्या स्थानिक राजकारणाबरोबर जे राष्ट्रीय राजकारण आहे किंवा समजा राज्य असेल तर त्याच्यावरती काय परिणाम होतो का या?
बरोबर प्रश्न विचारला. हा जो मेयर आहे तो अपॉलिटिकल आहे, म्हणजे त्याला कुठल्याच पार्टीचा इन्फ्लुएन्स नसतो. तो party above the party. It doesn't matter तुम्ही कॉन्झर्वेटिव्ह आहात किंवा लेबर आहात किंवा लिबडेम आहात, that is not important at all. तो अपॉलिटिकल आहे, म्हणजे he is above all the politics. So he doesn't have any political views आणि he must not express any political views. बरोबर, प्रश्न बरोबर आहे.
नाही, हा सगळा तुमचा एकूण प्रवास बघता तिथे त्या तुमच्या शहरामध्ये साधारण इंडियन्स आहेत का किंवा मराठी आहेत का आणि कशा पद्धतीने एकूण वातावरण आहे त्या?
हा, आता हे it's a very, how do call, मी ज्या शहरात राहतो, डिस्ट्रिक्टमध्ये राहतो, त्या डिस्ट्रिक्टचं नाव आहे, थोडंसं लिटल बॅकग्राऊंड. आपल्याकडे जशी स्टेट असतात, करेक्ट? आपल्याकडे महाराष्ट्र आहे, ओरिसा आहे, मध्य प्रदेश आहे, ह्या स्टेट मिळून आपला देश होतो. तसंच इथे देखील इंग्लंड हा देश आहे. इंग्लंडमध्ये सगळे छोटे छोटे परगाणे आहेत, म्हणजे आता विंचेस्टर हा एक, म्हणजे सॉरी, हॅम्पशायर हा एक परगणा आहे, ससेक्स हा परगणा आहे, हॅम्पशायर आपला लँकाशायर हा परगणा आहे, महाराष्ट्र हा परगणा आहे तसा. आणि त्या परगण्यामध्ये जिल्हे आहेत. म्हणजे आता हॅम्पशायर हा माझा परगणा झाला. हॅम्पशायरमध्ये 13 डिस्ट्रिक्ट आहेत. तर विंचेस्टर हे एक डिस्ट्रिक्ट आहे. आलं लक्षात? म्हणजे नाशिक सारखं. आता नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये नाशिक ही राजधानी पण आहे नाशिकच्या जिल्ह्याची. तसंच विंचेस्टर डिस्ट्रिक्टमध्ये विंचेस्टर ही राजधानी आहे. आणि विंचेस्टर म्हणजे नाशिक, आपण नाशिक महाराष्ट्रामध्ये आहोत आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. आता त्याच कम्पॅरिझन मध्ये करायचं तर विंचेस्टर हा जिल्हा आहे, विंचेस्टर विंचेस्टर जिल्ह्याची राजधानी आहे आणि विंचेस्टर हा हॅम्पशायरचा एक भाग आहे आणि हॅम्पशायरची राजधानी पण विंचेस्टरच आहे. Okay, so but that give you just geography of it. आता विंचेस्टर हा जो जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे वॉर्ड असतात किंवा तालुके म्हणतो तू. तालुक्यामधून काही काही अगदी विलेजेस असतात, छोटी छोटी ना, 50-60 लोक राहणारी फॅमिली असणारी किंवा bigger towns, maybe about 3,000 people, that kind of variation. So there are various wards आणि ह्या वॉर्ड मध्ये नंतर पॅरिशमध्ये असतात. पॅरिश, वॉर्ड आणि डिस्ट्रिक्ट असं एक हायरार्की असते. Every layer has a kind of a governance. So पॅरिशमध्ये parish आपले ग्रामपंचायत म्हणजेच पॅरिश म्हणजे ग्रामपंचायत झाली. त्याच्यानंतर वॉर्ड आला. Ward becomes little more like a taluka आणि then त्या तालुक्यातले रिप्रेझेंटेटिव्ह बिकम्स जिल्हा परिषद. तर तसंच इथे पण होतं. तर मी लाईक काय represent a taluka, you can say that. So माझा एरिया आहे अबाउट व्हाईटली, शेडफील्ड आणि कर्डिज. तुला ही नावं माहिती नाहीत आणि गरजही नाही माहिती असण्याची. तर ह्या तीन त्या विभागाचा मी रिप्रेझेंटेटिव्ह आहे. सो हे असे 45 रिप्रेझेंटेटिव्ह मिळून तो डिस्ट्रिक्ट ऑपरेट होतो. डिस्ट्रिक्ट म्हणजे हे झालं ते पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन आणि मग ॲडमिनिस्ट्रेशन असतंच. जिल्हा परिषद जसं ॲडमिनिस्ट्रेशन असतं, तसंच इथे पण ॲडमिनिस्ट्रेशन असतं. त्यांचा चीफ एक्झिक्युटिव्ह असतो, त्यांचे वेगवेगळे होम सर्व्हिसेसचे चीफ असतात, नंतर सोशल सिक्युरिटीचे चीफ असतात, सगळ्या वेगवेगळ्या ॲडमिनिस्ट्रेशन असतं. So political decisions are made by politician and they are implemented by the administration, असं इथे असतं. तसंच जसं भारतामध्ये होतं तसं इथे पण.
नाही, पण
तुझा प्रश्न काय होता सुनील?
नाही, माझा प्रश्न असा होता की जशा आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पालिकांच्या असेल किंवा जिल्हा परिषद निवडणुका होतात, तशा निवडणुका तिथे होतात का स्थानिक स्वराज्य संस्था?
हो. दरवर्षी. का आता मी सांगतो हे इथे 45 जे नगरसेवक आहेत किंवा जे काउन्सिलर आहेत, त्यातले एक तृतीयांश काउन्सिलर्स दरवर्षी निवडावे लागतात. म्हणजे आता माझी निवडणूक झाली तरी समजा 2 वर्षांपूर्वी.
तर माझी टर्म 4 वर्षाची आहे. म्हणजे प्रत्येक काउन्सिलर 4 वर्षाची. Every 4 year he comes up for election. So almost every year there are elections happening. But तू म्हटलंस one third of them come up for election. So there is one year when there are no elections. But otherwise, every one year, a third of the councillors come up for election. So elections होतात, पार्टी त्यांच्या कॅनव्हासिंग करतात. You knock on the door of people saying that this is what we have been doing, please vote for me. Exactly आपल्या मुंबईमध्ये, नाशिकमध्ये होतं तसंच. फक्त फरक एवढाच की इथे नाशिकमध्ये बिलबोर्ड लावले जातात खूप मोठे, की यांना मग हे नगरसेवक वगैरे. तसं इथे दिसत नाही आणि नसतंच. म्हणजे असे बिलबोर्ड वगैरे कोणी लावत नाहीत, मिरवणुका वगैरे कोणी काढत नाहीत. फक्त शांतपणे we go and knock on the door and talk to people.
अच्छा. साहेब, हा सगळा प्रवास बघितल्यानंतर जे बाकी विंचेस्टर शहर म्हटलं आणि इकडचं नाशिकचा आणि त्याच्यात काही रिलेव्हन्स वाटतो काही?
खूपच ना, खूपच. अरे अरे काहीच फरक नाहीये खरं सांगायचं तर. फरक एवढाच आहे की आपण एवढे डिसिप्लिन नाही होत. जेवढे इथे लोकसंख्या आहे ना, ती खूप डिसिप्लिन आहे. बाकी काहीच फरक नाही. लोक सगळीकडे सारखेच असतात. मी म्हटलं ना, काहीही फरक नसतो. लोकांनी शिव्या फक्त वेगळ्या भाषेत देतात एवढंच फक्त. <laughs> पण शिव्या ज्याच्या जागा त्याच असतात. <laughs> बरोबर की नाही?
बरोबर म्हणताय तुम्ही. आणि इथे जे राज्य आहे आपलं महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का, काय इथे बदलाव करावा जेणेकरून तिकडच्या चांगल्या गोष्टी इथल्या राजकारणात येऊ शकतील?
हो, करतात ना. I mean, मला I am sure आपले पॉलिटिशियन्स पण असे आंधळे नाहीयेत. त्यांना माहिती आहे बाहेर काय चाललंय आणि I am sure they are trying their best to improve the situation. आता I know I always hear about corruption, all that. तर ते that I think has to stop somewhere. People need to be really motivated. इथे एवढे फरक जाणवेल तुम्हाला. इथे करप्शन अजिबात नाही. Low level corruption absolutely nowhere you will find it. कुठलीही गोष्ट तुम्ही जर लीगल असेल तर आपोआप होईल. तुम्हाला काहीच त्याच्यावर करावं लागत नाही. ती गोष्ट तो फरक आहे इथल्या भागात आणि आपल्या भारतामध्ये. तर तो it will take some time when people get educated, people get little more aware of it. I am sure people will understand that corruption doesn't help you. Whether it's a day to day job, when you are driving a car or whether you want to have your telephone connected and all that, it should be regular. But आपल्याकडे नाही आहे तसं. ते सुधारेल. I am sure it will improve.
धन्यवाद सर, आपण ज्या पद्धतीने एवढं मोकळेपणाने चर्चा केली आणि तिथल्या गोष्टीबद्दल. शेवटचा प्रश्न मी विचारतोय की पुढे ते जे जे काय असेल स्थानिक प्रश्न, समजा ज्या समस्या असतात, कचऱ्याची समस्या असेल किंवा बाकी गोष्टी असेल, त्या साधारणच असतात, पण त्या गोष्टी एकूणच या दोन्ही म्हणजे आपल्या राज्यात असेल किंवा देशात असेल, जी परिस्थिती आहे तिकडे काय त्याचं पडसाद उमटतात का किंवा तिकडे काय चर्चा आहे आपल्या भारताबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल?
हं, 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 हं. असं म्हणजे काय, प्रत्येक देशाला असंच वाटतं, की आपला देश खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या देशाचा इन्फ्लुअन्स सगळ्या जगात जास्त आहे. असं प्रत्येक देशाला त्याच्या नागरिकांना वाटत असतं. इथे पण तसंच आहे. इंग्लंडच्या नागरिकांना वाटतं, की we are the greatest country and we have all the power in the world. जसं भारताला वाटतं, की आपला, so that is natural. That's bound to happen. So, but if you are saying how much do I know about what's happening in India and how much Indians know what's happening in England is very minimal. आणि अशा गोष्टी असतात, की ज्या गोष्टीचा जागतिक इन्फ्लुअन्स जर कमी असेल, तर त्या कोणी कन्सिडरच करत नाही. इथे आता इलेक्शन भारतात झाले, की त्याचे आम्हाला त्याचे साथ येता इथे कळतात आम्हाला काय होतंय वगैरे. पण डिटेलमध्ये नाही कळत. आणि साहजिक आहे ना, इथल्या लोकांना का एवढा इंटरेस्ट असावा तिथे? काहीच गरज नाही. जसं तिथल्या लोकांना इथे काय डेली होतं त्याचा काही गरज नाही माहिती. Exactly the same way.
धन्यवाद सर. आणि आम्हाला अभिमान आहे की एक मराठी व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन तिथले छाप पाडताना दिसत आहेत आणि आमच्याशी संवाद साधला.
Not at all. Not at all. It's pleasure to talk to you, Sunil. All the very best for you doing.
Thank you.
Okay. Bye.